मित्रांनो नमस्कार, मी जगदीश गौड. आपण बघत आहात crime nama Maharashtra news. घटना आहे 22 एप्रिल 2024. अल्पवयीन मुलगी, तिला यूपीमधील एका तरुणाने फूस लावून पळून नेले होते. पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी सदर मुलीचा तपास घेत होते, पण ती मिळून येत असल्याने पुढील तपास जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी हा तपास अवैध मानव वाहतूक शाखेकडे सोपवला आणि सदर शाखेने तातडीने आणि चिकाटीने याचा तपास केला असता सदर मुलगी आणि यूपीचा तो तरुण पुण्यातील एका ठिकाणी राहत असताना मिळून आले. पोलिसांनी त्यांना तातडीने ताब्यात घेतले आणि जालना येथे घेऊन आले. अधिक माहिती आपणास देत आहेत रवी जोशी.
पोलीस स्टेशन येथे 2024मध्ये 363 प्रमाणे एक गुन्हा दाखल होता. त्याचा तपास पोलीस स्टेशन स्तरावर प्राथमिक करण्यात आला. तपास न लागल्याने मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांनी सदरच्या गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे वर्ग केला होता. सदर गुन्ह्यामध्ये जो आहे तर बिहारचा आरोपी होता. त्या आरोपीला अनैतिक गुन्हे शाखेने नाव निष्पन्न करून त्यांनी त्याला आणि त्याच्यासोबत गेलेली ती पीडित मुलगी आहे अल्पवयीन, तिला आमच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या टीमने काल पुणे येथून शोधून ताब्यात घेतलेले आहे आणि पुढील तपासकामी तीर्थपुरी येथे गुन्हा वर्ग करण्यात येत आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री बन्सल सर, पोलीस अधीक्षक Shri Nopani sir, DYSP Shri Kulkarni sir, police निरीक्षक श्री पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा, तसेच आमच्या शाखेच्या प्रभारी अधिकारी श्रीमती दीपाली शिंदे मॅडम, त्याच्यानंतर PSI Joshi गवळी आणि अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल देठे, त्यानंतर स्थानिक गुन्हे श्री सागर बाविस्कर, संगीता चव्हाण, पुष्पा खरटमल, आरती साबळे, रेणुका राठोड आणि चालक संजय कुलकर्णी अशांनी मिळून केलेली आहे.